नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोजे पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पं विलायति यथा धम्मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्माच संघ सुगततन्वः धातु धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे तिरसपुर्वरे नागलोके चतुर्पे सद्य बुद्धस्य बिम्बे सकलदश दिशे केशलोमादिधातुवन्दे सर्वेऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि. वन्दामि चैत्यं सप्त सप्तठाणेषु उपहितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. सकलबीजं विदुरयानं देवरूपं सुजीव निमलचक्षु गविरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रबलत्नतो साधु वरदानतो आद्य कुलभूषतो भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रत्न सुजनोद्धरा भगवंता मुसाकरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्रधरिता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला अग्निका मार्ग साजा राष्ट्र घटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सात संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा.
तथागत गौतम बुद्ध तुम्हा सर्वांचे उद्धारक, भारतीय राज्यघटना शिल्पकार, या भारतभूमीवरती पुन्हा एकदा या बौद्ध धर्माचं चक्र परिवर्तन करणारे महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचार त्यागाला आणि त्यांच्या प्रतिमांना या ठिकाणी प्रथमतः त्रिवार वंदन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेच्या सध्याच्या राष्ट्रीय संरक्षक आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या या धम्मकार्यास त्रिवार वंदन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि सध्याचे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे सध्याचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे सर्वेसर्वा आदरणीय भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब, याचबरोबर या संस्थेचे राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब, या संपूर्ण आंबेडकर घराण्याच्या चाललेल्या धम्म कार्याला प्रथमतः या ठिकाणी पंचांग प्रणाम. या ठिकाणी आज मौजे कुरवली या गावामध्ये वर्षावास प्रवचन उद्घाटन संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे लाभलेले आपल्या धम्माचे धम्मगुरू भंते सुमेध बोधी आणि त्यांचा पवित्र असा भिक्खू संघ यांनाही प्रथमतः पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय असिस्टंट स्टाफ ऑफिसर, महाराष्ट्र राज्याचे संघटक आणि सातारा जिल्हा आणि पुणे जिल्ह्याचे प्रभारी आमचे मार्गदर्शक आयुष्यमान दादासाहेब भोसले साहेब आपल्याही धम्ममंगल कार्यास या ठिकाणी सविनय जय भीम. भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याचे विद्यमान अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे धडाडीचे मार्गदर्शक आदरणीय महावीर भालेराव सर यांनाही प्रथमतः या ठिकाणी सविनय जय भीम. भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याचे सन्माननीय सर्वच पदाधिकारी, वेळेच्या अभावी मी सर्वांचा नामोल्लेख टाळतोय, सर्वांनाच या ठिकाणी सविनय जय भीम. आणि मौजे कुरवली गावामध्ये हा वर्षावास प्रवचन मालिकेचा उद्घाटनाचा हा समारोप संपन्न होत असताना उपस्थित या ठिकाणचे श्रद्धावान शीलवान सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, सर्व केंद्रीय शिक्षक, श्रामणेर माजी श्रामणेर या सर्वांना, बोधाचार्य या सर्वांना प्रथमतः मानाचा सन्मानाचा सविनयचा जय भीम.
जय भीम.
आज आषाढ पौर्णिमा आणि या आषाढ पौर्णिमेच्या निमित्तानं हजारो वर्षाची जी परंपरा आपल्या या भारतभूमीवरती चालत आलेली, या परंपरेचंच हे आजचं हे हे पुष्प आपण मौजे कुरवली गावामध्ये गुंततोय. मी प्रथमतः या मौजे कुरवली गावातील ज्यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण धम्माचा गाडा पुढे नेण्याचं काम चाललंय ते या कुरवली गावचे सन्माननीय आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक, आमचेही मार्गदर्शक आयुष्यमान संघराज निकाळजे आणि त्यांच्या परिवारांना विनंती करेल या ठिकाणी आपण या ठिकाणच्या महामानवांच्या प्रतिमांना आपण पूजन करायचंय. मी भंते आपणास विनंती करतोय, या सर्वांनी पुढे यायचं. दादासाहेब या पुढे.
जगतवंदनीय जगद्गुरु महाकारुणिक भगवान सम्यक संबुद्ध महान विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना तसेच समग्र धम्मक्रांतीला या ठिकाणी कोटी कोटी अभिवादन आणि पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये अनन्यसाधारण असं असलेलं महत्व म्हणजे आजची आपल्या गुरुची गुरुपौर्णिमा, धम्मचक्र परिवर्तन आज या ठिकाणी तथागत अरहंत सम्यक संबुद्धांनी खऱ्या अर्थाने सारनाथ या ठिकाणी फिरवलेलं आहे. आज या ठिकाणी मनस्वी आनंद होतो की एक शीलवान शीलसंपन्न ज्ञानी आणि लेणींच्या संदर्भात ज्यांनी भरीव असं योगदान दिलं लेणी संवर्धनाचे तेही अभ्यासक आहेत. त्यांच्या मनामध्ये एक इच्छा आली की आपणही एक आगळावेगळा संकल्प करून अतिशय श्रद्धाबलाने या ठिकाणी अरहंत सम्यक संबुद्धांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून त्या स्तूपातली एक भाग, एक धातू या ठिकाणी आणून प्रतिष्ठित केला. तुम्हा सर्वांप्रती असीम मंगलमैत्री आणि आशीर्वाद या ठिकाणी करत आहे. सर्वांनी हात जोडायचे आहेत. म्हणा, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी हात जोडायचे आहेत. माझ्या पाठीमागे बोलायचं आहे. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
वन्नगन्धं गुणोपेतं
एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजयेमि बुद्धं कुसुमेन नेन पूयेन मेतेन लवाभिमोख पुप्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्ध पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्माच संघ सुगत तनुभव धातुवो धातु गम्ये लंकाय जम्बुदीपे तिदस पुरवरे नागलोके चतुपे सभ्ये बुद्धा सबिम्बे सकल दिसे केसलोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि वन्दामि चैत्य सब्ब सब्ब ठाणे सुपटितेत साररिक धातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा सकल विद्या विदुरयानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचिन्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. न तू साधु वरदान तू आद्यकुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सोजन उद्धारा भगवंता मुसाखरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाईता उजाळल्या गतिका मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा.
यस्स मूले निसैनवा सबरी विजयाका पतो सबयुता सता वन्दे तं बोधिपादपं. इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं भीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते. मन साधु साधु साधु. मन बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व भूतानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. इचितं पतितं तुय्यं खिपमेव समीचतो सब्बे पुरन्तु चित्त संकल्पा चण्डपनरसो यथा. आयु आरोग्य संपत्ती सब संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ती विनाते समीजतु. मनसा.
सुखी हो, मंगल हो, कल्याण हो. धम्मं नमामि, संघं नमामि. पूजनीय भिक्खू संघाला हा मंगल हो, सुखी हो, कल्याण हो, धम्मरक्षण करो. साधू साधू साधू.
प्रणाम. आणि इथं वेळात वेळ काढून आज या ठिकाणी जमलेल्या सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना माझा सविनय जय भीम. आज या ठिकाणी एक असं वातावरण झाले निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण खऱ्या अर्थाने तुमच्या सर्वांच्या ह्याच्यातूनच येत आहे. मी फक्त कारण निमित्त मात्र आहे आणि ह्या गोष्टीसाठी हे खऱ्या अर्थाने आज तालुका म्हणा, जिल्हा म्हणा, आज या ठिकाणी जे हे उभं केले हे एक श्रद्धा आहे, जे की निखळ श्रद्धा म्हणावी, म्हणजे अंधश्रद्धा नाही आहे. श्रद्धा निर्माण का झाली तर ह्याला वारसा असा लाभलेला आहे की माझे चुलते जे काही आज हे बापू म्हणून आम्ही त्यांना म्हणतो आणि माझे चुलते सर आणि माझे चुलते आता दिवंगत झालेले आहेत, हे अशी लोक धर्माच्या चळवळीत असताना मला त्यांच्याकडं आकर्षित झालं आणि ते ते वर्षवासासाठी इकडे येत होते आणि त्याच्यातून आणि समा म्हणजे तालुक्यातली लोकंसुद्धा इथे येत होते आणि ह्याच्यातून धर्माची आवड निर्माण झाली आणि ह्या आवडीतून वाचनालयाच्या वाचनाच्या दृष्टीतून माझ्याकडं नालासोपाऱ्याचं एक वाचनात आलेलं होतं की नालासोपाऱ्याला स्वतः भगवंत येऊन गेलेले आहेत किंवा संघ सम्राट अशोकांनी त्यांची मुलं दोन धम्माला दान दिली होती आणि ते दायक झाले आणि त्यांनी त्या ठिकाणाहून की जिथून श्रीलंकेला धम्म दुसऱ्या देशात जर गेला असेल धम्म तो ते ठिकाण जे आहे ते नालासोपारा आहे. आणि अशा ठिकाणी जाण्याची माझ्या मनामध्ये ओढ निर्माण झाली. लोक माझं लग्न झाल्यानंतर ना मी माझ्या बहिणीनं मला बोलावलं फिरण्यासाठी आणि मग मी त्यांना म्हटलं मला कुठंही अशा ठिकाणी फिरायचं नाही की ज्या ठिकाणी मला भगवान गौतम बुद्ध आले होते आणि ज्या ठिकाणाहून सम्राट अशोकाने धम्मासाठी आपली दोन पोटची मुलं की त्या ठिकाणून त्यांनी त्या श्रीलंकेला पाठवले आणि त्यावेळेस जगामध्ये पहिल्यांदा प्रथमतः धम्म जर गेला असेल जिथून जो रस्ता जो मार्ग जे आहे तो मार्ग म्हणजे नालासोपारा. आता हा नालासोपारा कसा झाला आणि काय आणि हा स्तूप म्हणजे काय, तर जगामध्ये किंवा भारतामध्ये पहिल्या प्रथम जर स्तूप निर्माण झाला असेल तो झालाय नालासोपारा. आता हे कुणी आणला, का आणला, कसा आणला, ह्याचं वाचनामध्ये माझ्या असं आलं की त्या ठिकाणी जे व्यापारी म्हणून होते पूर्णा भंते, त्यांचं नाव पूर्णा होतं, पुन्हा हे पुन्हा पाली झालं, पूर्ण मराठी झालं आणि ह्याच्यातून पुन्हा जे भंते आहे त्यांनी त्या ठिकाणी व्यापारासाठी श्रावस्ती या ठिकाणी त्यांचा व्यापारासाठी ते गेले होते आणि त्या ठिकाणी दोघं भाऊ होते, चूल पुन्हा आणि पुन्हा, त्यांचे थोरले बंधूचं नाव चूल पुन्हा आहे आणि हे दोघं व्यापाराला गेल्यानंतर श्रावस्तीच्या ठिकाणी व्यापाराला जाताना जत्ताची जत्ता आज ह्या मार्गाने का चाललाय, लोक तिकडे का जातात, काय कारण आहे, हे विचारण्यासाठी पुन्हा विचारलं की हे काय आहे, तर हे म्हणजे भगवंताचं त्या ठिकाणी धम्मदेशना आहे आणि त्यासाठी लोक तिकडे चालले. आणि त्यांच्या मुखातून त्रिशरण पंचशील धम्मगाथा ह्या ऐकून त्यांना एकदम आकर्षित झालं आणि त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे आपण हे जाऊन तिकडे बघलं पाहिजे की ते आज लोक हे ठिकाणी जातात का. तर त्या ठिकाणी ते भगवंताकडे गेले आणि त्यांनी ते प्रवचन ऐकलं स्वतः आणि ते पूर्णतः त्या ठिकाणी आज जगाचा व्यापार करणारी व्यक्ती म्हणजे ती बारीक नव्हती, पण त्यांनी घर संसार त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टी सोडून भगवंताचे पूर्ण त्या ठिकाणी त्यांनी ते विलीन केलं की मला जर ही जर पाहिजे असेल धम्म तर हेच मला खऱ्या अर्थाने धर्म आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी भगवंताकडे याचना केली की मला तुम्ही धम्म द्या. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी तो धम्म घेतला, भाऊ इकडे आला परत मायदेशी आणि त्यांनी त्या ठिकाणी परत म्हणतात की भगवान एवढी लोक छान चांगली आहेत की ते मला हातानेच मारतील, एखाद्या शस्त्राने तर मारणार नाहीत ना. परत भगवंतांना भगवंत म्हणतात अरे तुला ते शस्त्राने मारतील, ते म्हणले मला मारतील शस्त्राने, माझा जीव तरी नाही ना घेणार, एवढी ती लोक चांगली आहेत. म्हणजे धम्म हा विलनशील किती आहे हे त्या ठिकाणी त्या भगवंतानी त्यांची परीक्षा घेतलेली आहे. आणि मग ते म्हणतात की मला ते मारतील म्हणजे जीव तर नाही, पण ते म्हणतात तुला जीव मारतील, तर ते म्हणतात हे सगळं जे चाललंय हे सगळं ही षडविकार किंवा ह्या बुद्ध धर्मामध्ये जे जे दिलेलं आहे अष्टशील, काम क्रोध मोह मत्सर माया, ह्या गोष्टीतून मी मला त्यांनी मारल्यानंतर मी बाजूला होईल.
पुट्टस्स लोक धम्म.
मग ते म्हणले तुम्ही आता त्या प्रचार आणि प्रसाराचार चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय हे जे आहे ते खऱ्या अर्थाने तुम्ही झालेलं आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि मग भगवंतांच्या आज्ञा घेऊन नुसती आज्ञाच घेतली नाही, त्यांची त्या ठिकाणी उपसंपदा झाल्या झाल्यानंतर त्यांना तिथं नाव ठेवलेलं आहे धम्मप्रभास. त्यांचं नाव पुन्हाचं नाव त्या ठिकाणी श्रामणेर झाल्या म्हणजे हे झाल्यानंतर ना की त्यांना धम्मप्रभास नाव आज ठेवण्याला ठेवण्यात आलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी भगवंतांनी भिक्षापात्र घेऊन ते भिक्षापात्र घेऊन ते आपल्या नालासोपारा या ठिकाणी आले आणि तिथं चंदनाचं एक विहार बांधलं. ते की चंदनाचं विहार हे सहा सहाव्या शतकामधलं हे जे आहे म्हणजे भगवंत असताना हयात असताना ते झालेलं आहे. आणि तिथं सांगितलं जातं की भगवंत त्या ठिकाणी आलेले होते, साध्वी वास्तव्य पाचशे भिक्खूंसंघ येऊन त्यांनी तिकडे वास्तव्य केलेलं आहे. आणि संघमित्र आणि महेंद्र ह्यांना तिथून सम्राट अशोकाने हे केलेलं. आणि ही माझ्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होऊन मी त्यांना तेच प्रतिकृती, आणि ही जी प्रतिकृती तुम्हाला जर आज तिथं काही दिसणार नाही, तिथं तुम्हाला मातीचा ढिगारा दिसेल, पण त्याची प्रतिकृती जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही सांची हा स्तूप जे आहे हे दोनशे वर्षानंतर त्या ठिकाणी निर्माण केला आहे, ती ही प्रतिकृती नालासोपारीची आहे. आणि त्या ठिकाणी तीन वेळा त्याचं उदात्तीकरण झालेलं आहे. एक पुन्हा दुसऱ्यांदा सात सा सातवाहनांच्या काळात आणि सम्राट अशोकांच्या काळात आणि मग सातवाहनांच्या काळात, अशा पद्धतीने तीन वेळा त्या ठिकाणी ते झालेलं आहे. आणि ती माझ्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाल्यामुळं मी तिथली ती स्तूपाची वीट आणली आणि त्या स्तूपाची वीट ह्या वीट आणून त्याला ग्राइंडरच्या साह्याने ग्रा घासून त्याला आकार देऊन एमसीलच्या साह्यांचा मुलामा देऊन त्याच्यावर जी जी काय हार्मिका म्हणा, ह्याची जी जी काय आहे त्याच्यामध्ये चार प्रकार आहेत स्तूपामध्ये. एक शारीरिक स्तूप आहे, एक पारिभाविक स्तूप आहे, एक उद्देशिक स्तूप आहे आणि एक आहे मनोती स्तूप, जे की संकल्प स्तूप त्याला म्हटलं जातं. अशा प्रकारचे चार स्तूप आहेत. आणि हे चार स्तूप कशा पद्धती कशा कशावर केले जातात? शारीरिक स्तूप हे भगवंत अर्हंत झालेले भिक्खू आहेत, ह्यांच्यावरती शारीरिक स्तूप उभा केला जातो. आणि पारिभौतिक म्हणजे काय, जे भगवंतांनी वस वापरलेलं आहे, भिक्षापात्र आहे, जे काही काठी असेल, जे काही चिवर असेल, ह्याच्यावरती निर्माण केला त्याला पारिभौतिक स्तूप म्हणजे. आणि नंतर ना आहे उद्देशिका. उद्देशिका म्हणजे भगवंतांनी जिथं जिथं त्यांनी धम्मदेशना दिली, उपदेश दिला आणि अशा ठिकाणावरनं त्या ठिकाणी जिथं जिथं गेले भगवंत त्या ठिकाणी त्यांचा तो स्तूप उभा केलेला आहे. आणि चौथा स्तूप आहे संकल्प स्तूप आहे. त्या ठिकाणी तुमची मनोती स्तूप बनलेला आहे की मनाची इच्छा किंवा मनामध्ये निर्माण झालेली गोष्टी एक तुम्ही प्रतिकृती समाजात जगामध्ये धम्माचा प्रचार प्रसारासाठी ते जर तुम्ही तुम्ही प्रतिकृती उभी केलेली आहे त्याला संकल्प स्तूप मी म्हणलेलं आहे. अशा पद्धतीनं हे स्तूपाचं हे स्तूप आहे. तर आपला हा स्तूप कोणत्या प्रकारमध्ये मोडतो? तर एक प्रकारची संकल्पना होती मनामध्ये आणि ती वीट आणून आपण ह्या ठिकाणी ती निर्माण करून ती एक निर्माण केलेला आहे. हा आपला संकल्प स्तूप आहे, जे की ह्याच्यामध्ये भगवंताचे अस्थि किंवा भगवंताचे वस्त्र किंवा भगवंताचे वस्त्र ह्याच्यामध्ये नाही, पण जी काय ती वीट आणली त्याच्यामध्ये तरंग आहेत. विज्ञान काय त्याच्यावरून जातं. आज भंतीजी म्हणतात की विज्ञानाच्या दृष्टीतून तरंग म्हणजे आज ही आपण मोबाईल वगैरे वापरतो, आज कुठं सातू समुद्राच्या पलीकडे आपल्याला माणसांशी बोलता येतं, बघता येतं, ऐकता येतं, टी व्ही असेल, काय असेल, ह्याच्या मार्फत आपण हे जे तरंग आहेत ह्या तरंगा निर्माण करत असतात आणि आपला जन्म मृत्यू ह्या तरंगातूनच होत असतो. आणि हे जे तरंग आहेत ते त्या ह्याच्यामध्ये आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्याला हे सगळे सुख समाधान आणि ऐश्वर लाभायचं असेल ना तर खऱ्या अर्थाने तुम्ही ह्या इथलं तरंग आज भंते इथं आल्यात आणि त्यांचीही आज वाणी आपण सर्वांनी ग्रहण करून हे तरंग तुम्ही सगळ्यांनी आत्मसात करा आणि तुमच्या सर्वांचं कल्याण करून आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये एक इच्छा निर्माण करा. वर्षावास चालू झाला की आपण एक माणूस म्हणून एक एक आपण कशा पद्धतीने अष्टशील, त्रिशरण, पंचशील, दहा पारामिता आपण कशाला अंगीकारू शकतो हे अशा आहेत. ह्याच्यामध्ये मला भरपूर असं सांगायचं आहे, पण खऱ्या अर्थाने हे माझं भंतेंनी बोलायला लावल्यामुळं मला हे बोलता बोलायचं, नाहीतर मला
सगळ्यांनी हात जोडा, म्हणा साधू साधू साधू.
सुखी हो, कल्याण.
आज आषाढ पौर्णिमा आणि या आषाढ पौर्णिमेला आपल्या बौद्ध धर्मामध्ये खऱ्या अर्थानं वर्षावास प्रवचन मालिकेला सुरुवात होते.
बसा इकडे, बसा समोरच बसा तुम्ही.
आजच्या या वर्षावास प्रवचन मालिकेचा उद्घाटन समारंभ संपन्न होत असताना या ठिकाणी उपस्थित आपल्या धम्माचे धम्मगुरू भंते सुमेध बोधी ए आणि त्यांचा पवित्र असा भिक्खू संघ यांना विनंती करेल. भंते कश्यप, आम्ही विनंती करेन तालुक्याच्या वतीनं की आपण या ठिकाणी मेणबत्ती प्रज्वलित आपण करायचे.
परभणी. महत्वाचं एक पाऊल, एकच मिनिट. तुम्ही नालासोपाऱ्याहून ही भगवान बुद्धांची तिथली स्तूपाची वीट आणली ना, आमच्या भंतीजीचं वास्तव्य नालासोपाऱ्यालाच होतं. बघा किती कुशलकर्मी आहे. हा, म्हणून ते तुम्ही बोलत असताना मी म्हणतो होतो बरोबर चाललंय का, ते म्हणले अगदी बरोबर चाललंय, नाही तर आम्ही मध्ये टोकतो, बरोबर का?
मी पूज्य भंते सुमेध बोधी ए आणि भंते कश्यप आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी मेणबत्ती प्रज्वलित करायची.
एच धम्मानागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सबदा धम्मं नमामि. येच संघातीताच येच संघानागता पचुपन्ना च ये संघा अहं वन्दामि सबदा संघं नमामि. साधु साधु साधु. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी आपण स्तूपाची निर्मिती केली. तुमच्या प्रती खूप खूप साधुवाद. बौद्ध धर्मामध्ये वेगवेगळे पंथ आहेत, थेरवाद, महायान, वज्रयान, तंत्रयान, वेगवेगळे स्तूप बांधलंय. तुम्ही श्रामणेर आहात, बौद्धाचार्य आहात. गावामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी असं स्पीकरवर रोज संध्याकाळी सात ते आठ वाजता या दरम्यान या ठिकाणी धम्मरथ या ठिकाणी आलेला आहे. तुमच्या प्रती असीम मंगलकामना आणि आशीर्वाद करतो. आज या ठिकाणी कळत न कळत अचानक तुमचं पुण्यकर्म, तुमचं कुशल कर्म ही या ठिकाणी लहानपणापासून आहे. खूप खूप श्रद्धा या ठिकाणी नाही मी.
आणि भारतीय बौद्ध महासभेचा केंद्रीय शासन आहे.
जन जन मंगल हो रे, जन जन मंगल हो रे, जन जन मंगल हो रे। सभी लोग हाथ जोड़ लीजिए और साथ में गाएंगे जन जन मंगल हो रे। जन जन मंगल जन जन मंगल जन जन मंगल हो रे, जन जन मंगल जन जन मंगल जन जन मंगल हो रे, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल हो, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल हो। जन जन मंगल जन जन मंगल जन जन मंगल हो रे, तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल हो रे। तालियां बजा के। शुद्ध धर्म सब के मन जागे, पाप पराजित हो रे। शुद्ध धर्म सब के मन जागे, पाप पराजित हो रे। जो जो आए धर्म सीखने उनका मंगल हो रे। जो जो आए धर्म सीखने उनका मंगल होय रे. जन जन मंगल जन जन मंगल जन जन मंगल होय रे. तेरा मंगल मेरा मंगल सबका मंगल होय रे. दसो दिशाओं के सब प्राणी मंगल लाभी हो.